नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. देव तारी त्याला कोण मारी. साक्षात जर ईश्वर पाठीशी असेल तर काहीच अडू शकत नाही. म्हणजे सहकार्य हे चांगल्या व्यक्तीला लाभतच असतं, मग ते कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच लाभत असतं. जर आपल्यात माणुसकी जागृत असेल तर नक्कीच ते सहकार्य मिळत असतं. साक्षात ईश्वरच जर तारणार असेल तर त्याला कोण अडवू शकणार आहे? मग अगदी लुळा असू दे, आंधळा असू दे, अगर पांगळा असू दे, कशीही असू दे ती व्यक्ती, त्याला ईश्वराचं नेहमीच सहकार्य असतं वेळोवेळी. मग ते कोणत्या ना कोणत्या रूपात त्या व्यक्तीला सहकार्य हे नेहमी अगदी होतच असतं. पहा ना, आपण असं पाहतो बऱ्याच ठिकाणी की अचानक ती व्यक्ती बोलते, अगदी देवासारखी धावलीस, खरंच धन्यवाद, असं पटकन माणूस बोलतो. आणि खरंच आपण बऱ्याच वेळेला असं होतं की आपण एखाद्या व्यक्तीच्या मदतीला त्या व्यक्तीच्या मनातही नसतं आणि अचानक आपण तिथं जातो आणि त्या व्यक्तीची ती मदत होत असते. खरंच त्यावेळेला त्या व्यक्तीनं मनापासून व्यक्त केलेलं असतं की मला मदत मिळणं गरजेचं आहे आणि साहजिकच त्याच्या त्या प्रार्थनेला बळ येत असतं आणि त्याची इच्छा ही पूर्ण होत असते. म्हणूनच म्हणतात, देव तारी त्याला कोण मारे. अगदी बरोबर आहे. जर देवाच्याच मनात असेल तर त्या व्यक्तीचं काही अडू शकत नाही. म्हणजे आपली इच्छाशक्तीही प्रबळ असते. त्यामुळं आपणाला वेळोवेळी अशी काही माणसं भेटतात आणि अगदी त्या प्रसंगात ते आपणाला मदत करत असतात, पण आपणाला माहीत नसतं की जणू तो देवानेच त्याला धाडलेलं असतं. आज मी दुसरी कोणाची कथा न सांगता, दुसरी कोणाची गोष्ट न सांगता, मी माझ्याच जीवनात जो अनुभवलेला एक प्रसंग आहे छोटासा, तो मी सांगत आहे. तो एक किस्सा सांगत आहे. तो किस्सा फार पूर्वीचा नाही, किती दिवसाचा नाही, तर तो आजचाच किस्सा आहे. तोच मी तुम्हाला सांगत आहे, तुमच्यासोबत शेअर करत आहे. सकाळी कॉलेजला गेले आणि कॉलेजमध्ये सुद्धा मग छान मुलींच्यासोबत गप्पा झाल्या, छान झाल्या, तासही छान झाला आणि अगदी हसत खेळत तास झाला. मुलींनी डबे आणले होते जेवणाचे, सगळ्यांनी बसून आम्ही ते जेवण जे होतं ना ते सगळ्यांनी मिळून खाल्लं. तर मुलींना सांगितलं, तुम्ही डबे आणलेला आहात तर प्रत्येकीला एक एक घास तर का होईना तुम्ही दिला पाहिजे. आपला डबा आपणच नाही खायचा तर दुसऱ्याही मुलीला दिला पाहिजे.
आणि तात्काळ सगळ्या मुलींनी गोल केला आणि प्रत्येकीनं जेवढं काय डब्यात आणलं असेल तेवढं तेवढं त्यांनी प्रत्येक मुलीला ते दिलं आणि मलाही त्यांनी मग एका प्लेटमध्ये दिलं. आम्ही सगळ्यांनी एकत्रित बसून ते खाल्लं आणि कॉलेज सुटलं. कॉलेज सुटल्यानंतर रस्त्याने मी येत होते आणि रस्त्याने येत असताना मी पुढे आता चालले म्हणजे पुढे बघूनच आपण चालणार, काय पाठीमागे बघत नाही आहे. आणि मी आपल्या पुढे चालले होते आणि मी माझ्या विचारात होते, आता घरी जायचं आहे, आता काय स्वयंपाक करायचा, काय करायचं, हा माझ्या डोक्यात विचार चालू होता आणि मी आपल्या रस्त्यानं चालले आणि एकदम पाठीमागं आवाज येतो पटकन. कसला आवाज आला म्हणून पाठीमागे वळून बघितलं. एवढ्यात मला एक दृश्य दिसलं, ते म्हणजे एक 70 वर्षाची व्यक्ती होती. व्यक्ती तर चांगली दिसत होती आणि ती व्यक्ती एकदम ठेचकाळली. रस्ता तर चांगलाच होता, मला काहीच कळेना कशी ठेचकाळली. म्हटलं काय हो काका, काय झालं? तर नाही म्हणे, पोरी मला दिसत नाही आहे, माझ्या दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मला अगदी धुसर असं न कळतच दिसतं, अगदी छोटी वस्तू असेल दिसत नाही, अगदी मोठं काय समोरून आलं तरच दिसतं. आणि ते ठेचकाळले पटकन, ते पडणार एवढ्यात त्यांना म्हटलं काका साईडलाच लोखंडाची बारी आहे, त्याला धरा. मग त्यांनी त्या बारीला धरलं आणि ते पडता पडता वाचले. म्हणले पोरी धन्यवाद, देवतारी त्याला कोण मारी, असं ते पटकन बोलून गेले. मीही विचार करत राहिले, खरंच आपल्यात जर माणुसकी असेल तर, जर काय असं घडलं तर आपण पटकन क्षणभर थांबतो, जर माणुसकी नसेल तर त्याच पावली चालायला लागतो. मी क्षणभर थांबले आणि त्यांच्याशी मग बोलत बोलत यायला लागले. तर पुन्हा मग चालताना आणि ते धडपडले, कारण त्या फुटपाथवरून चालत होतो ना, फुटपाथला पायऱ्या होत्या उतरायच्या चढायच्या दोन ठिकाणी, परत धडपडले. तर म्हटलं काका साईडला पूर्णतः लोखंडाची बारी आहे आणि त्या बारीला धरूनच तुम्ही चालत या. आणि मी पण मग थोडीशी रेंगाळले, मग माझी पावलं जरा हळूहळू पडायला लागली. कॉलेज सुटलं की मी झपकन येते, पण त्या काकांना पाहिल्यानंतर माझ्या मनातली, म्हणतो ना अंतर्मनातली आपली माणुसकी जागृत होत असते आणि असंच झालं. आणि मग चालत चालत काकांना म्हणले चला मी तिकडं मग कुठं जाणार आहे, काकांना ते विचारले. तर पोरी म्हणे मला ते तहसीलदार कार्यालय आहे ना तिथं जायचं आहे. म्हटलं चला मला तिकडूनच जायचं आहे घराकडे, काही हरकत नाही आहे. बरं म्हणे. आणि मग चालत चालत ते माझ्या पाठीमागून यायला लागले. 2-3 वेळा धडपडले. पुन्हा मी त्यांना सांगितलं काका इथं पायरी येता, आता सावकाश पाय टाका. आणि असं करत मग ते चालत आले. अहो म्हणलं काका तुम्हाला दिसत नाही आहे.
आणि एकटे तुम्ही तहसीलदार कार्यालयात कशासाठी चाललाय? हातामध्ये काठी तरी घ्यायची ना, एकटेच कुठे चाललाय? तर नाही म्हणे, मी घरात म्हणजे माझी आई आहे आणि मी आहे, दुसरं कोणी नाही आहे, आई पण माझी वयस्कर आहे. आता हे 70 वर्षाचे काका म्हणजे यांची आई किती वर्षाची असेल विचार करा. आणि तहसीलदार कार्यालयामध्ये मी चाललेलो आहे, आज तिथं तारीख आहे. म्हटलं कसली तारीख आहे? मग ते सांगितलं त्याने की तारीख असं आहे की, मग त्यांनी खिशातलं एक पान काढून दिलं, म्हणजे बघ या पानावर काय लिहिलेलं आहे. तर मी वाचलं, त्याच्यावर त्यांच्या वडिलांचं नाव होतं आणि खाली दोन मुलांची नावं, काकाचं आणि त्यांच्या भावांचं नाव होतं, त्या दोघांची नावं होती. वरती वडिलांचं मयत असं लिहिलेलं होतं. म्हणलं हे काय आहे काका, इथं मयत म्हणून कोण आहेत? मग त्यांनी सांगितलं हे माझे वडील आहे, वडिलांचे नाव आहेत आणि खाली आमच्या भावांची नाव आहे. आणि तहसीलदार कार्यालयात 11 वाजता, 11ची वेळ दिली होती, 11 वाजता हजर राहणे असं त्याच्यात लिहिलेलं होतं. ती चिठ्ठी मी वाचली. म्हणलं या वयात हे न दिसता कसे आले असतील चालत एवढ्या लांबून? आधीमध्ये ठेचकाळे नसतील का? आणि जर समजा ते ठेचकाळे त्या ठिकाणी जिथं मी पाहिलं तिथं लोखंडाची बारी होती, कदाचित त्याच्यावर जर पडले असते तर काय झालं असतं? बेशुद्ध झाले असते, मेंदूलासुद्धा मार लागला असता, कदाचित डोक्याला लागलं असतं तर रक्तबंबाळ झालं असतं, कोण पाहणार होतं? म्हणजे बरेचसे विचार असे माझ्या मनात यायला लागले. आणि म्हणलं काका थांबा आता, म्हणलं मी आहे, चला माझ्यासोबत, मी तुम्हाला तिथंपर्यंत घेऊन जाते. आणि मग आपलं बोलत बोलत काका या बाजूनं चला त्या बाजूनं चला, मी आपले सांगत सांगत अशा पद्धतीनं बोलत आलो. आणि पुन्हा पुन्हा रस्त्यात सारखे ते धन्यवाद देत होते मला आणि सारखे ते एकच वाक्य बोलत होते, देवतारी त्याला कोण मारी, देवतारी त्याला कोण मारी, अगदी तू देवासारखी धावलीस असंच ते बोलत होते. कदाचित म्हणले मी इथं पडलं असतो, मला माहीत नव्हतं, तर काय झालं असतं, मला कोणी बघितलं असतं, माझ्यापेक्षा ते मग माझ्या आईचं काय झालं असतं. 70 वर्षाचे ते काका म्हणावे का त्यांना आजोबा म्हणावे पाहणार, आणि त्यांची आई. म्हणजे आपल्यात सुद्धा कुठंतरी माणुसकी जागृत होणं गरजेचं आहे. म्हणजे आपणाला सुद्धा म्हणेन देवानंच त्यांच्या मदतीसाठी धाडलं असेल ना कदाचित. आज थोडीशी मी लवकर न येता थोडा लेट झाला होता यायला, आणि त्यांची 11ची वेळ तर उलटून गेलेली होती आणि त्याच्यामुळं ते जरा भरभरच चालले होते. पण दिसत नसताना सुद्धा भरभर चालणं चुकीचं आहे. काकांना म्हटलं काही हरकत नाही, म्हटलं जरी काय असेल तुमची वेळ 11ची तरीसुद्धा अशा अवस्थेत तुम्हाला कोणी म्हटलं डावलणार नाही आहे, म्हटलं चला म्हटलं तुमचं काम होईल, असं आपलं मी पॉझिटिव्ह त्यांच्याशी बोलत यायला लागले. मग ते बोलत आले बोलत आले, सगळं सांगत राहिले. मग काय झालं, डोळ्याचं ऑपरेशन कसं झालं, कशा पद्धतीनं झालं, मग पैसे जवळ नव्हते, मग काय करणार, सरकारी हॉस्पिटलमध्ये मुंबईला ऑपरेशन झालं. ऑपरेशन दोन्ही डोळ्याचं केलं गेलं, पण दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन करूनही म्हटले मला आता दिसत नाही आहे. डोळ्याच्या दोन्ही नसा ज्या आहेत त्या पूर्णतः ऑपरेशनमध्ये दबल्या गेल्या.
सगळं ऐकलं आणि माझ्या मनालाही लागलं, म्हणजे मनात असंख्य विचार यायला लागले. खरंच म्हणतो ना आपण, देव तारी त्याला कोण मारी, अगदी खरंच आहे. आणि पुन्हा पुन्हा ते चालताना धन्यवाद देत होते मला. म्हणलं धन्यवाद नका देऊ काका, मी म्हणलं काय खास तुमच्यासाठी नाही आले, फक्त माझा 5 मिनटं जास्ती वेळ जातोय, हरकत नाही, चला मी तुम्हाला त्या तहसीलदार कार्यालयापर्यंत नेऊन सोडते. आणि अशा पद्धतीनं मग सोबत आम्ही बोलत बोलत चालत आलो. मग कुठे खडक आहे, कुठे दगड आहे, मी आपले त्यांना सांगत होते. डांबरी रस्ता कुठे आहे, तर म्हणलं डांबरी रस्त्यावरून चालू नका, समोरून गाड्या येतात, कदाचित एखादी गाडी तुम्हाला धडकेल. आणि अशा पद्धतीनं मी चालले आहे ना, तर माझ्यासोबत तुम्ही चाला किंवा माझ्या पाठीमागून चाला, असं करून त्यांना तहसीलदार कार्यालयाच्या त्या इमारतीपर्यंत घेऊन आले. आणि तिथून पुढे परत, आणि उंच होता रस्ता, म्हटलं पाय आता वरती टाका नाहीतर ठेचकाळाल. मग तशा पद्धतीनं त्यांनी, मी सांगत होते सूचना, आणि तशा पद्धतीनं ते जे काका होते ते चालत होते. आणि पुन्हा मग ते तहसीलदार कार्यालयाच्या इमारतीमध्ये गेले. म्हणजे जावा तिथं आणि तुम्ही सांगा असं असं आहे, मला दिसत नाही आहे, 11ची वेळ आहे पण थोडा वेळ झालेला आहे. आणि तिथं कोणालाही विचारा, तुम्हाला डावा, तुम्ही म्हणलं सरळ त्या पायऱ्यावरून चढून जावा आणि डाव्या बाजूला उजव्या बाजूला जे केबिन आहे तिथं कुठंही जा आणि तिथं कोणालाही विचारा तुम्ही. आणि अशा पद्धतीनं मग ते काका पोहोचले. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय पाहणा, आपल्या मनात माणुसकी नेहमी असणं गरजेचं आहे, माणुसकी जागृत होणं गरजेचं आहे. वेळोवेळी प्रसंगानुसार आपल्यातली ती माणुसकी जागृत होणं खूप महत्त्वाचं आहे. पैसा म्हणजे सर्वस्व नसतं, तर माणुसकीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे आणि ती माणुसकी जिवंत असली पाहिजे. हां, आता तुम्हाला मी इथे एक सांगू इच्छिते अजून एक, जर माझ्या मनात असे काही विचार आले असते वाईट, तर आपण बाहेर ऐकतो ना बऱ्याच वेळेला की लोकांना फसवलं जातं, लुबाडलं जात आहे, बाहेर अशी काही माणसं फिरत आहेत, फसवतायत लोकांना, लुबाडतायत. मग कदाचित त्यांनी कागद काढला, कागदात समजा काय पावडर असती ती झटकली असती, ती माझ्या तोंडावर पडली असती, बेशुद्ध झाले असते वगैरे वगैरे. म्हणजे असे भयंकर काहीतरी प्रसंग आपण पाहतो. जर असे विचार जर मनात आले असते, आणि येणं स्वाभाविकच आहे ना, एक क्षणभरासाठी मला वाटलं पण नाही, स्वतःला मी म्हटलं नाही, इथं माझी गरज आहे त्या काकांना तिथंपर्यंत नेणं. आणि ही माझी माणुसकी जी होती ना आतली, ती माणुसकी जागृत झाली. प्रत्येक व्यक्तीजवळ तो एक दयाभाव असतो, प्रत्येक व्यक्तीजवळ असतं ते गुण, दयाळूपणा, ती सहानुभूती आपल्याकडे असते आणि ती जागृत होत असते. पण ती जागृत करणं गरजेचं आहे. आपण म्हणजे चला असू दे कोण कुठली व्यक्ती असं म्हणून नाही चालणार, तर आपण त्या प्रसंगानुसार मदतीला धावणंसुद्धा गरजेचं आहे. आपण जेव्हा एखाद्याला मदत करतो तेव्हा कोणत्या ना कोणत्या रूपात ईश्वरसुद्धा आपणाला मदत करत असतो.
आणि त्या काकांनी किती प्रचंड धन्यवाद दिले, असं मला वाटलं मी किती मोठी आहे, म्हणजे एवढे ते धन्यवाद देत होते. तर नका म्हटलं काका, धन्यवाद देऊ नका, तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात आणि एक तुमची मुलगी म्हणून मी तुम्हाला मदत केली किंवा हात एक मदतीचा पुढं केलेला आणि इथंपर्यंत आणलेला आहे. मी काहीच नाही केलेलं आहे, फक्त म्हटलं तुम्हाला रस्ता दाखवला आणि कसं चालायचं एवढंच फक्त मी तुम्हाला सांगितलं, तर धन्यवाद तुमचे मला नको आहेत. आणि अशा पद्धतीनं ते काका तिथं पोहोचले. माझ्या मनाला हायसं वाटलं की कारण मी त्यांना चला म्हटले होते घेऊन, कदाचित कुठं धडपडले असते तर माझ्या मनाला लागलं असतं ते. आणि अशा पद्धतीनं ते तिथंपर्यंत पोहोचले आणि मी पुन्हा नंतर घरी आले. घरी आल्यानंतर का कोण जाणे, कॉलेजमधून आल्यानंतर कंटाळा येतो, पण आज कंटाळा मुळीच नव्हता. का तर आपण फार मोठं काहीतरी कार्य केलं. जेव्हा आपण एखाद्याला मदत करतो ना, तेव्हा आपलं अंतर्मन तेवढं सुखावत असतं आणि आज ते अंतर्मन माझं सुखावलं होतं. खरंच मी स्वतःला धन्य मानत होते की मी कोणाच्या तरी कामी आले, कोणाला तरी मी मदत केली आणि ही मदतच आपणाला खूप मोठं एक सुख देऊन जाते. ते सुख असतं ना, ते स्वर्ग सुखाहूनही वेगळंच सुख असतं. अनोळखी, अज्ञात अशा व्यक्तीला जेव्हा आपण मदत करतो, आपणाला माहिती नसतं आणि अशा वेळेस जेव्हा मदत करतो तेव्हा स्वतःला एक प्रसन्नता मिळत असते. मग चला, तुमच्यातील माणुसकीसुद्धा अशी वेळोवेळी प्रसंगानुसार नक्कीच जागृत होऊ दे आणि जिथं तुमची गरज असेल तिथं नक्कीच तुम्ही मदत करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. माझे अनुभव तुम्हाला कसे वाटले मला अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. आणि हा अवश्य सांगू इच्छिते, आज आहे म्हणे प्रपोज डे, हग डे. जी मी मिठी मारली ती माणुसकीला मिठी मारलेली आहे, त्या अंतरात्म्याला मिठी मारलेली आहे. म्हणजे आज प्रपोज केलेला आहे त्या माणुसकीला, त्या मदतीला, बरोबर ना? तुम्हीही अशाच पद्धतीनं एक प्रपोज करा.